शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
ऋतू बदलला की वाऱ्याची दिशा बदलते. निवडणुकीचंही तसंच आहे. निवडणुकीतील प्रत्येक टप्प्यामध्ये हे निवडणुकीचं वारं वेगवेगळ्या पद्धतीनं वाहू लागतं. satara जिल्ह्यामध्ये देखील अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे निवडणुकीचं वारं होतं ते आता पूर्णपणे बदललंय आणि या वाऱ्यांनी वेगळी दिशा पकडली आहे. नेमकी कोणती दिशा या वाऱ्यानं पकडली त्या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी दीपक शिंदे, पश्चिम महाराष्ट्र रिजनल डायरीमध्ये आपलं स्वागत. satara जिल्ह्यामध्ये 8 विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि या 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे की या satara जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्येच शरद पवारांच्या पक्षामध्ये जाण्यासाठी लोकांचा फार मोठा ओढा निर्माण झाला होता. कारण विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी अजित पवारांची साथ सोडून त्यांनी शरद पवारांच्या गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांनी अजित पवार यांनी जाहीर केलेला विधानसभेचा उमेदवार, या उमेदवाराला घेऊनच ते शरद पवार यांच्यासोबत गेले. दीपक चव्हाण हे असं नाव अजित पवारांनी फोनवरून जाहीर केलं होतं आणि त्याचा राग हा रामराजांच्या मनामध्ये होता की असं कोण फोनवरून उमेदवार जाहीर करतं, यासाठी स्थानिक लोकांचं मत विचारात घ्यावं लागतं आणि स्थानिक लोकांच्या मतानुसार तो काही जो निर्णय होईल तो घ्यावा लागतो. स्थानिक लोक जर सोबत नसतील तर नेत्यांनी निर्णय घेऊन फक्त चालत नाही, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली होती. याबरोबरच फलटण मतदारसंघामध्ये त्यांच्यावर जे काही अन्याय होत होता, प्रशासनाच्या बाबतीमध्ये त्यांचं काही ऐकलं जात नव्हतं, यासाठी जे ते अजित पवारांसोबत जात गेलेले होते तर तो काही फरक पडलेला त्यांना दिसला नाही. त्यामुळे त्यांनी पुन्हा शरद पवारांसोबत येण्याचा निर्णय घेतला. याच वेळी शरद पवारांनी देखील आता आपल्या पुढच्या सर्व तारखा बुक झालेल्या आहेत आणि वाढता ओघ हा आपल्याकडे आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होती की काय असं एक वातावरण तयार झालं होतं. मात्र नंतरच्या टप्प्यामध्ये हे वातावरण आपल्याला बदललेलं दिसतंय, कारण satara जिल्ह्यामधल्या एकूण मतदारसंघांचा जर आढावा घेतला तर ही परिस्थिती आता बऱ्यापैकी बदललेली आहे. फलटण मतदारसंघामध्ये देखील याच ठिकाणी दीपक चव्हाणांच्या समोर भाजपचे जे तालुका अध्यक्ष होते त्यांना अजित पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. तसं बघितलं तर फलटण मतदारसंघामध्ये रामराजे नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या मध्येच फार मोठी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी उमेदवार जरी असले तरी देखील नेत्यांमधली लढत हीच महत्वाची ठरते. त्याच्याच बाजूला असलेला man हा मतदारसंघ, या man मतदारसंघामध्ये देखील उमेदवारी ठरवण्यावरून वाद झाला. यामध्ये देखील रामराजेंना मध्यस्थी करावी लागली आणि रामराजेंनी प्रभाकर घारगे यांच्या गळ्यामध्ये उमेदवारीची माळ घातलेली आहे. यापूर्वी प्रभाकर देशमुख यांना या ठिकाणी उमेदवारी मिळेल आणि त्यांच्या विरोधात जयकुमार गोरे हे मानमधून जे विद्यमान आमदार आहेत हे लढत देतील अशी परिस्थिती होती. मात्र प्रभाकर घारगे यांना उमेदवारी दिल्यामुळं जयकुमार गोरे यांनी अत्यंत वेगळ्या पद्धतीने आपल्या प्रचाराचा जो रुख आहे हा बदललेला आहे. अत्यंत आक्रमक पद्धतीने त्यांचा हा प्रचार सुरू आहे. मान तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी आणण्याचं जे श्रेय आहे हे पाण्याचं श्रेय जयकुमार गोरे यांनी घेतलेलं आहे. तशी परिस्थिती देखील त्या ठिकाणी आहे, कारण आतापर्यंत मानमध्ये पाणी बघायला मिळत नव्हतं, मात्र आत्ताच्या परिस्थितीमध्ये देखील नद्यांमधून पाणी वाहतंय. ही बदललेली परिस्थिती ही जयकुमार गोरे यांच्या बाजूने राहील अशा पद्धतीचं एक वातावरण तयार झालेलं आहे. त्याचवेळी प्रभाकर घारगे यांनी देखील या मतदारसंघामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालेलं आहे आणि फक्त ठेकेदारांनाच या ठिकाणी संधी दिली गेलेली आहे अशा प्रकारचा आरोप करत आपला प्रचार सुरू केलेला आहे. याच्या जवळचाच मतदारसंघ म्हणजे कोरेगाव. या कोरेगाव मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये एक हिंसक वळण लागत की काय या पुढच्या सगळ्या प्रचाराला अशा प्रकारची भावना किंवा परिस्थिती निर्माण झाली होती. कारण काही ठिकाणी कार्यकर्त्यांची गोठे जाळण्यात आले, काही ठिकाणची कार्यकर्त्यांचा ऊस जाळण्यात आला आणि सोशल मीडियावर देखील प्रचार केल्यानंतर त्या कार्यकर्त्यांना आरोप करून त्यांना तुरुंगामध्ये घालण्याची भाषा केली जाऊ लागली. यासाठी उमेदवारांना पोलीस स्टेशन दारामध्ये जाऊन आंदोलन देखील करण्याची वेळ आली. मात्र नंतरच्या टप्प्यामध्ये या ठिकाणचं जे राजकीय वातावरण आहे किंवा राजकीय हवा आपण जशी म्हणतो ही बदललेली आहे. नंतर विकासाच्या बाजूने कुणी किती विकास केला आणि काय परिस्थिती राहिली अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. वाई मतदारसंघामध्ये गेल्या 4 टर्म पासून मकरंद पाटील हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत आणि वाई, खंडाळा, महाबळेश्वर हा एक मोठा भाग त्यांच्या सोबत आहे. यावेळेला त्यांनी या ठिकाणी हजारो कोटींची कामं आणल्याचा दावा केला जात आहे. त्याच वेळेला या ठिकाणी पुरुषोत्तम जाधव जे शिंदे सेनेमधून उमेदवारी मिळाली नाही म्हणून अपक्ष लढतायत आणि शरद पवार गटाकडून अरुणादेवी पिसाळ या निवडणूक रिंगणात आहेत. यांनी घराणेशाहीचा आरोप केलेला आहे की किती पदं ही मकरंद पाटील यांच्या घरामध्ये घ्यायची, कारखान्याचं चेअरमन पद, आमदारकी, खासदारकी अशी सर्वच पदं आपल्याकडे घेऊन हे पाटील फॅमिली बसलेले अशा प्रकारचा आरोप करून या ठिकाणचा प्रचार आहे हा जो पुढे रंगत चाललेला आहे. मागचा जो परंपरा आहे मदन पिसाळांची ती कशा पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं जे काम करता येईल यासाठी अरुणादेवी या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्याबरोबरच satara मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि उद्धव सेनेचे अमित कदम यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांनी एकमेकांचा प्रचार सुरू केलेला आहे. गेल्या 4 टर्ममध्ये शिवेंद्रराजे भोसले यांनी जी कामं केलेली आहेत त्या कामांना सोबत घेऊन ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत. तर या ठिकाणी अमित कदम यांनी देखील या ठिकाणी फक्त ठेकेदारांचाच विकास झाला अशा पद्धतीची भूमिका घेऊन ते प्रचारामध्ये उतरलेले आहेत. या ठिकाणचा हा प्रचार देखील वेगवेगळ्या पातळीवरती रंगतदार होत आहे. तरी देखील शिवेंद्रसिंह राजेंच्या बाजूने या ठिकाणची जी हवा आहे ही आता आपल्याला पाहायला मिळते.
त्याच वेळेला कराड दक्षिण मतदारसंघामध्ये पृथ्वीराज चव्हाण हे माजी मुख्यमंत्री या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या समोर भाजपचे अतुल भोसले हे रिंगणात आहेत. या ठिकाणी देखील अतुल भोसलेंनी जोरदार तयारी केलेली आहे आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती कामं केल्याचा दावा केलेला आहे. मात्र तोडीस तोड उमेदवार या ठिकाणी मिळाल्यामुळं या ठिकाणची लढत ही अत्यंत रंगतदार होणार आहे. विकास कामं आणि विचारधारा या दोन मुद्द्यांवर या ठिकाणची लढत ही आपल्याला पाहायला मिळते. कराड उत्तरमध्ये माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि भाजपचे उमेदवार मनोज घोरपडे यांच्यामध्ये लढत होते. ही देखील लढत अत्यंत रंगतदार अशा परिस्थितीमध्ये आलेली आहे. दोन सहकारी साखर कारखानदार हे या एकमेकांच्या समोर उभे आहेत. satara जिल्ह्यामध्ये निवडणुकीचं वारं नेमकं कसं वाहत होतं हे आपल्याला लवकरच कळणार आहे. अनेक उमेदवारांसंदर्भातल्या ज्या आतल्या गोष्टी आहेत या देखील उघड होणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण पाहत राहा lokmat.com.